हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. ही आहे आमच्या घरामागची बाग. तर इथे आम्ही थोड्याफार प्रमाणात झाडे लावलेली आहेत आणि इथं फळांची, फुलांची, त्याचप्रमाणे लिंबाचं इथं खूप मोठं झाड आहे आणि पाहू शकता तुम्ही किती लिंब आलेली आहे झाडाला. हे जे आहे ना सोनचाफ्याचं झाड आहे, ह्यालाही खूप फुले येतात. सध्याला आता फुले नाहीत. आणि त्याच्या शेजारी जे आहे ना हे आहे जास्वंदाचं झाड. तर पाहू शकता तुम्ही किती फुलं आलेली आहे. सकाळी हा व्हिडिओ काढलेला आहे. आता ही फुले थोड्या वेळाने काढायची आणि देवाला व्हायची. तर अशा प्रकारे रोज जे आहे ना पूजेसाठी थोडेफार प्रमाणात आमच्या इथल्या घराच्या मागच्याच ह्या गार्डनमध्ये फुले मिळतात. भरपूर झाडे लावलेली आहेत इथे. आता सध्या कमी आहे. पहिलं आम्ही रिनोव्हेशनच्या आधी खूप झाडे होती, ते रिनोव्हेशन केल्यानंतर थोडी झाडे कमी आहेत. तर सर्व प्रकारची झाडे लावलेली आहेत आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतं इथं. आणि इथे जे आहे ना मोगरा, गुलाब म्हणजे फळांची आणि फुलांची असे दोन्ही प्रकारची झाडे लावलेली आहेत. तर इथे जे आहे ना बघा, इथे गुलाबाचं झाड आहे आणि त्या गुलाबाच्या झाडाला फुलंही आलेलं आहे. परंतु इथं काय होतं ना, इथं ह्याला वरती पत्रा वगैरे म्हणजे झाकलेलं काही नाही, त्यामुळे इथं कचरा पडतो थोडासा. तर आज मी ना तुमच्याशी एक छानशी अशी रेसिपी शेअर करणार आहे. इथे मी घेतलेली होती मेथी. तर आपण जशी मेथी बनवतो ना तशीच मेथीची भाजी बनवून घेतलेली आहे. आणि ह्या मेथीच्या भाजीचे आज आपण पराठे बनवणार आहे. त्याच्यासाठी जे आहे ना इथे मी 2 वाट्या जे आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे 1 वाटी जे आहे ना बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी चिरलेली कोथिंबीर, थोडासा पुदिना, त्याचप्रमाणे मिर्च पावडर, हळद, हिंग टाकायचं आहे. आणि ही जी शिजवून घेतलेली मेथी आहे ती टाकायची आहे. त्यामध्ये ओवा, सगळ्यात शेवटी जे आहे ना मीठ टाकायचं आहे. जर तुम्हाला ह्याच्यात गरम मसाला टाकायचा असेल तर तुम्ही गरम मसालाही टाकू शकता. आणि त्याचप्रमाणे इतर जो मसाला आहे, जसे की कोणी ह्याच्यामध्ये चिकन मसाला किंवा गोडा मसालाही टाकतं, तो मसालाही टाकून छानसं असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि छानसे असे इथे जे आहे ना पराठे लाटून घ्यायचे आहे. एकदम टेस्टी बनतात पराठे आणि नाश्त्यासाठी हा एक छानसा असा उत्तमसा ऑप्शन आहे. लहान मुलं जे आहे ना मेथी खात नाही, तर तुम्ही मुलांना ना अशा प्रकारे मेथीचे पराठे खायला द्या, त्यांना नक्कीच आवडतील. हे पराठे तुम्ही दह्याबरोबर, त्याचप्रमाणे चटणी किंवा लोणचं किंवा सॉसबरोबर देऊ शकता खायला, छान आहे. आणि आम्हालाही असे पराठे आवडतात, त्यामुळे मी अधूनमधून हे असे पराठे करत असते. हे जे आहे ना डब्याला दिले ना मुलं खूप आवडीने खातात. तर शिवांशसाठी मी इथे एक पराठा डब्याला दिला. शिवांशलाही आवडतात असे पराठे आणि शार्वीलाही आवडतात. तर छानसा असा डबा तयार झाला. आणि आता आपण डायरेक्ट संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. संध्याकाळी आज जे आहे ना आम्हाला चंपाषष्ठी करायची होती.
चंपाषष्ठीला जे आहे ना जेजुरी गडावर खंडोबा देवाची यात्रा असते. तर ह्या यात्रेसाठी देवाला नैवेद्य म्हणून रोडगे बनवतात. रोडगे जे असतात ते बाजरीच्या पिठाचे बनवतात. छोटे छोटे पुरीच्या आकाराचे रोडगे बनवतात. त्याचप्रमाणे वांग्याचं भरीत, कांद्याची पात आणि मेथीची भाजी अशा 3 भाज्या बनवलेल्या होत्या. सर्व भाज्या आपल्याला मिरची आणि लसणाची जी पेस्ट बनवतो त्याच्यामध्ये बनवायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे ना मी भाकरी करून घेतल्या. रोडगे जे असतात ना ते बाजरीच्या पिठाचे बनवतात. साधारणतः पुरीच्या आकाराचे जे रोडगे असतात ते बनवतात. आणि ह्या सर्व भाज्या, वरण भात आणि एखादा गोड पदार्थ असा जे आहे ना देवाला नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतर संध्याकाळी जे आहे ना तळीभंडाराही करतात. आणि अशा प्रकारे जे आहे ना चंपाषष्ठी जी आहे ना साजरी करतात. चंपाषष्ठीला जे आहे ना गावाकडच्या भाषेत वांगसठ असे म्हणतात. म्हणजे वांगसठ झाल्यानंतर म्हणजे आपण चंपाषष्ठी केल्यानंतर वांगं, कांद्याची पात आणि लसणाची पाते ती खाऊ शकतो. तर चंपाषष्ठी म्हणजेच वांगसठ जी आहे इथे आमच्या इथे तरी पुणे जिल्ह्यामध्ये साजरी केली जाते. तर तुमच्या इथेही चंपाषष्ठी साजरी केली जाते का तेही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि लवकरच आपण एक लाईव्ह घेणार आहोत, तर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये प्रश्न विचारू शकता आणि मग त्या लाईव्ह सेशनमध्ये मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर तुमच्या काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे ना आम्ही दोघी जावांनी मिळून जे आहे ना चंपाषष्ठीचा स्वयंपाक केलेला होता. तर भाकऱ्याही बघा छानशा अशा बनवून झालेल्या होत्या माझ्या. आता जे आहे ना स्वयंपाक झाला पूर्ण माझा. अशा प्रकारे ना चंपाषष्ठीचा पूर्ण स्वयंपाक जो आहे ना तो बनवून झालेला होता. तर चंपाषष्ठी आम्ही ॲक्च्युली 8 दिवसापूर्वीच होती, परंतु आम्हाला सुतक असल्यामुळे आम्ही आज साजरी केली.
तर अशा प्रकारे सगळ्यात शेवटी जे आहे ना नैवेद्य दाखवला आणि हा जो आहे ना रोडग्यांचा नैवेद्य आहे तो देवाला नैवेद्य दाखवला आणि हे रोडगे जे आहे ना ते सगळ्यांनी खाल्ले, म्हणजे ज्यांनी तळीभंडार भरला होता त्या सगळ्यांना नैवेद्य म्हणून हे रोडगे दिले. अशा प्रकारे चंपाषष्ठीचा जे आहे ना कार्यक्रम व्यवस्थित झाला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि thank you so much video पूर्ण पाहिल्याबद्दल.